डिव्हिडंड देता येत नाही, रिकरिंग देता येत नाही, कारभार कसा चालवायचा? मग त्यावेळी त्यांना सांगितलं की ही संस्था आपल्याला टिकवायची आहे, याला चांगलं स्वरूप आणायचं आहे आणि यासाठीच मग त्या ठिकाणी आपण धाडस करून DD Asgaonkar पतसंस्थेचे 2 कोटी रुपये दिले, देशमुख दादांनी 1 कोटी रुपये दिले, मुश्रीफ साहेब त्यावेळी KDC बँकेत होते, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॅश क्रेडिट वाढवून घेण्यात आलं आणि मग त्या ठिकाणी 6% डिव्हिडंड सभासदांना आपण दिला. 2016 साली 6% डिव्हिडंड दिला आणि आज 2023ला माझा सभासद 15 + 2 17% डिव्हिडंड घेतोय. आणि मला वाटते जिल्ह्यातला हा उच्चांकी डिव्हिडंड असेल. कारण मगाशी संकपाळ सरांनी विचारलं की दुसऱ्या पतसंस्थेत कोण किती सभासद आहेत, तर सगळ्यांचे हात बऱ्यापैकी वर आले. म्हणजे बरेच लोक 2-2 3-3, मोरे सर बरोबर आहे ना, 3-3 पतसंस्थामध्ये पगारदार लोकांच्या पतसंस्थामध्ये सभासद आहेत. आणि त्याची तुलना जर केली तुम्ही तर तुमच्या नक्की लक्षात येईल की एका बाजूला 17% डिव्हिडंड घेतोय, दिवाळी भेट मी 15 लिटर घेतोय आणि डिव्हिडंड सुद्धा घेत असताना 50,000 शेअर रकमेवर घेतोय, तो 20,000 शेअर रकमेवर घेत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जर बघितलं तर दिशाभूल करण्याची भूमिका त्या ठिकाणी विरोधी पॅनलकडून केली जाते. आजच मला वाटतंय व्हॉट्सअपवर एक बातमी पडलेली आहे की त्या ठिकाणी कर्जमुक्तीचा लाभ 2 सभासदांना वेळ दिला गेला नाही. मला वाटते या ठिकाणी काम करणारे जे जुनं संचालक मंडळ आहे, चेअरमन तेच आहेत महादेव चौगले, नक्की त्याचा खुलासा करतील की ही बातमी खरी आहे का खोटी आहे. कारण काही गोष्टी ज्या असतात त्या निवडणुकीच्या काळात खोटं बोल पण रेटून बोल असं करण्याची भूमिका देखील काही लोक करत असतात. आज खरोखर त्या ठिकाणी आम्हाला अभिमान आहे की आम्ही जे दिलेलं संचालक मंडळ आहे ते सक्षम संचालक मंडळ आहे. सक्षम ह्या अर्थानं मी म्हणतो की त्या ठिकाणी काम करत असताना सुकाणू समितीला कधीही हस्तक्षेप करावा लागला नाही. सुकाणू समितीनं काय काम केलं, त्या ठिकाणी वर्षभरामध्ये एकदा जाऊन चेअरमन व्हाईस चेअरमन निवड असेल ती निवड करायची, चहा नाश्ता घ्यायचा. परंतु त्या ठिकाणी एक भूमिका मात्र सुकाणू समितीने कायमस्वरूपी घेतली सभासद देवो भव हे जे ब्रीद आहे, ह्या ब्रीद प्रमाणे त्या ठिकाणी सभासदाला हा सन्मान मिळालाच पाहिजे यासाठीच नेहमी आग्रही भूमिका या सुकाणू समितीने घेतली. कारण सभासद हा त्या संस्थेचा मालक असतो. आम्ही वारंवार यांना सूचना देत आलो की या ठिकाणी तुम्ही विश्वस्त म्हणून काम करत आहात, मालक बनण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, कारण विश्वस्तासारखंच तुम्ही वागलं पाहिजे. समोर जो बसलेला आहे हा मालक आहे आणि त्या मालकाला तो सन्मान मिळालाच पाहिजे. आणि ह्या भूमिकेतूनच त्या ठिकाणी आम्ही काम करत आलो. आणि हे जे संचालक मंडळ काम जे करतंय हे काम व्यवस्थित करते का नाही एवढा अंकुशच त्या ठिकाणी सुकाणू समितीनं केला. सभासदांना माझं जाहीर आव्हान आहे की येणाऱ्या 7 तारखेला रविवार आहे, त्या दिवशी पूर्ण दिवस तुम्ही आमच्यासाठी काढायचा आहे. पुढची 5 वर्ष हे संचालक तुमच्यासाठी असणार आहे, ही ग्वाही या निमित्तानं देतो. आणि अंगठी या चिन्हावरती बहुमन असा तुमचा शिक्का उठवून त्या अंगठीला राजमुद्रा करा आणि विजयी करा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो.